चाचू या इकडे. पुरस्कार यशस्वी उद्योजक म्हणून मिळालेला आहे आणि त्यांच्या या यशस्वीपणाबद्दल नांदेडला अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत, उदाहरणार्थ शहाजी उमाप साहेब, करनवाल मॅडम, SP साहेब, DIG साहेब अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना नांदेडला पुरस्कारानं सन्मानित करून त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. त्याप्रती त्यांचं मित्रमंडळ जे आपलं लोहावासीय आहे त्यांनी देखील त्यांच्या या कार्याचा, त्यांच्या या यशाचा कुठंतरी गौरव करावा या उद्देशातून आपल्या सर्व दिनेश सावकार मित्रमंडळाच्या वतीनं, त्यामध्ये दत्ताभाऊ वाले, हरिभाऊ चव्हाण, मारुती पाटील बोरगावकर, किरण सावकार वट्टमवार, बापू सावकार, केशवराव मुकदम, PM Shinde sir, Sanjay Maktedar sir, Deepakji Rudrawar, Shyam, आपले लोह्याचे व्यापारी सिकंदर शेठ यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आपल्या गावचं जरी भूषण असलं तर गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार करावा या उद्देशानं हे आज त्यांचा सत्कार करण्याचं एक आम्ही मानस केलेला आहे. त्या अनुषंगातून मी आपल्या नगरीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक या तिघांनाही आणि या सर्व मित्रमंडळीला विनंती करतो की आपल्या सर्वांच्या उपस्थितीत त्यांचं हार आणि शाल घालून स्वागत करावं, त्यांचा सत्कार करावा, त्यांचा गौरव करावा. चाचू या इकडे. त्याच्या पलीकडेच घुसा मला. पलीकडून घुसा, पलीकडून. हरिभाऊ.
काय नाही.
दैनिक एकमतनं एक उद्योजक म्हणून माझा सन्मान सोहळा केला. त्याच्या संदर्भामध्ये आज माझ्या मित्रपरिवारानं त्याचा आधार घेऊन सगळ्यांनी बाबा आपल्या गावचा एक नागरिक आणि व्यापारी तसेच आपला मित्र मग दैनिक एकमत नाही केला तर मग आपणही करायला काय हरकत आहे म्हणून त्यांनी आज माझा कौतुक केलं आणि मला मान सन्मान दिला.
समाजाचे तुम्ही आता म्हणजे एक कर्ते धरते आहात, प्रतिष्ठित नागरिक आहात. भविष्यामध्ये अजून काय, म्हणजे आपण म्हणता की समाजात जसं ज्या समाजात आपण राहतो त्या समाजात काहीतरी देणं लागतो, असे काही उपक्रम आहेत का आता Loha शहरामध्ये तुम्ही आता राबवणार आहात?
आहेत. इथून आम्ही आमच्या नगरसेवक मंदिरचं ट्रस्ट स्थापन केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून काम करण्याची आमची मानसिकता आहे. सध्या आम्ही नगरसेवक मंदिरमध्ये बऱ्यापैकी काम करतो, समाजाचंही काम करतो.
आणि ते पुढे एक ट्रस्ट चांगली स्थापन करून कार्य करण्याची आमची इच्छा आहे.
आज तुमचा मान सन्मान झाला असेल, एका समाजापुरतं झालं, सर्व धर्मियांसाठी आता तुम्ही तालुक्यातले एक प्रमुख माणसं आहात, प्रमुख व्यक्ती आहात, असं काही भविष्यामध्ये Loha शहरामध्ये तुम्ही करणार का सर्व धर्मियांसाठी की सर्वांना त्याचा लाभ होईल?
आणि जे करायचं ते समाजासाठीच करायचं आहे, असं विशेष समाजासाठी नाही, सर्व धर्मासाठीच करायचं काम जे करायचं ते. आता विशिष्ट समाजासाठी म्हणून असं काही उद्देश नाही त्याचा, कारण आम्ही जे काम करतो ते समाजासाठी म्हणून नाही करत, तर सामाजिक म्हणून काम करतो आणि पुढे ते कायम राहील तसंच.
ठीक आहे, चालेल.